खूप युजफुल प्रोडक्ट मी मागवलं आहे Meeshoवरून. हे जो डब्बा आहे, कंटेनर आहे, ते आहे आपल्या कोणत्याही कडधान्याला मोड आणण्यासाठी. तर 170 रुपयाच्या आसपास याची किंमत आहे. प्रत्येक कंपार्टमेंटला खाली छोटे छोटे होल दिलेत आणि एक रेड कॅप दिलेली आहे, जे की या कंपार्टमेंटमधली मॉइश्चर व्यवस्थितपणे ठेवेल. आता याला आपण वॉश करून घेऊयात. 4 कंपार्टमेंट्स आहेत, एकामध्ये पाणी आणि बाकी 3मध्ये आपल्याला कडधान्य टाकायचे आहेत. तर मी मूग भिजू घालून ठेवलं होतं 6-7 तासासाठी. 6-7 तासासाठी मी परत हे पण भिजवलेले होते हरभरे. आणि तुम्हाला व्यवस्थितपैकी आधी भिजवून घ्यायचं आहे, डायरेक्ट टाकायचं नाही आहे. छानपैकी भिजल्यानंतर खालच्या सगळ्यात शेवटच्या कंपार्टमेंटमध्ये मी पाणी टाकून घेतले, जो प्लेन कंपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर हा नेक्स्ट कंपार्टमेंट ठेवून घेतला आणि त्याच्यावरती मी हे मूग पसरवून घेते. जी रेड कॅप दिलेली आहे ना त्याच्या जवळपास आपल्याला स्पेस सोडायचा आहे, जसं इथं व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे. त्याच्या जवळपास धान्य ठेवायचं नाही आहे. त्याच्यावरती नेक्स्ट कंपार्टमेंट सोडला आहे. जी रेड कॅप आहे त्याच्या अपोजिट साईडनं मग दुसरी रेड कॅप ठेवली आहे, म्हणजे ते एकावरती एक यायला नाही पाहिजे आणि व्यवस्थितपणे मॉइश्चर दोन्ही कंपार्टमेंटमध्ये हवा खेळती राहिली पाहिजे, त्याच्यासाठी ते आहे. त्यानंतरनं वेगळ्या दिशेनं परत एकदा रेड कॅप आलेली आहे आणि व्यवस्थितपैकी त्याच्यामध्ये मी हरभरे पसरवून घेते. त्या कॅपच्या जवळपास आपल्याला स्पेस सोडायचा आहे आणि प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये ना आपल्याला वरून थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही आहे, 2-2 चमचेच पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकलं तर ते खराब होईल, म्हणून खूप थोडं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून मॉइश्चर राहील फक्त त्याच्यामध्ये. आणि व्यवस्थितपणे हे आपल्याला पॅक करून ठेवायचं आहे. 24 तास लागतात ही प्रोसेस पूर्ण व्हायला. बघूयात हे कंटेनर जे आपण नवीन घेतले ते सक्सेस होतं का, छानपैकी याला मोड येतात का. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असे भरपूर वेगवेगळे एक्सपेरिमेंटचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, ते देखील नक्की पहा. 24 तासानंतरनं आता बघा आपण हे ओपन करणार आहोत आणि किती छान मोड आलेले आहेत. काहीच आपल्याला परत परत याच्यावरती पाणी टाकायची गरज नाही, ना कपडा ओला करायची गरज नाही, ना याचा वास वगैरे येतो. छानपैकी फ्रेश आपल्याला मोड आलेले मूग आपले तयार आहेत. हरभऱ्याला छान मोड येण्यासाठी काय करायचं, तर मूग आपण जर 6-7 तास भिजवत असेल तर ते हरभरे भिजवताना काय करायचं आहे, आपल्याला 2 तास एक्स्ट्रा भिजवायचे आहेत, म्हणजे 6 तासाच्या ऐवजी 8-9 तास आपल्याला भिजवायचे आहेत. म्हणजे हरभरे छान भिजतील, कारण की ते मोठे असतात आणि जास्त हार्ड असतात, त्याच्यामुळं जास्त भिजवायचे. बघा किती छानपैकी यालासुद्धा मोड आलेले आहेत आणि काहीच एक्स्ट्रा काम आपल्याला लागत नाही आहे. असे भरपूर व्हिडिओ चॅनलवरती आहेत, लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा.